तर मंडळी नमस्कार नमस्कार, कशा आहात सगळे, बरे आहात ना? आज एक अशी खुशखबर आहे की आजवर तुम्ही पाहिलं नसेल किंवा ऐकलं असेल, पाहिलं नसेल, ऐकलं आहे खूप पण पाहिलं नसेल, अशी एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे आणि ती खूप ऐतिहासिक आहे आणि खूप फेमस आहे मुंबईमध्ये सुद्धा, आणि ती आहे काळबादेवी मंदीर. आपण मरीन लाईन्सला जेव्हा उतरतो आणि मग काळबादेवी रोडला आपण जातो तेवढंच आपल्याला माहिती आहे, पण आजवर फिल्म इंडस्ट्रीमध्ये एवढं फिरलो, एवढे लोकेशनवरती काम केलं. मला आठवतं की मी दिल दोस्ती दोबारा नावाची सिरियल करायचो आणि त्याचा हा सेट इथे आहे मढला, दानापानीला. हा बघा, हा सेट आहे. मी इकडे गाडी लावायचो, जशा इथे इकडे लागल्यात गाड्या. आणि आज खरंच योगायोगाला मन धागा धागा या मालिकेमध्ये माझं कॅरेक्टर चालू आहे आणि त्याच्यासाठी आलो तर शोधत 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 आलो तर म्हटलं अरे मिळतंय की नाही, मिळतंय की नाही. चांद विला, चांद विलाच्या समोरच हे काळबादेवीचं मंदिर आहे. हे मी सेल्फी कॅमेराने व्हिडिओ करतोय, तुम्हाला पुढे छानपैकी व्हिडिओ देवीचं दर्शन वगैरे मी देतोय, तर हे दर्शन आपण घ्यायला जाऊया. All the best. आज अशी एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे जी की फार पुरातन काळातली आहे आणि खूप फेमस आहे मुंबईमध्ये. काळबादेवी नावाने आपल्याला रोड आहे, एक एरिया आहे मुंबईमध्ये, पण शूटिंगच्या दरम्यान मढमध्ये आलेलो आहे जिथे दिल दोस्ती दोबारा सिरियल करायचो आम्ही. आणि आज मन धागा धागा या सिरियलच्या सेटवरती मी आलेलो आहे. आणि हे पहा, हा सेट आहे आणि इकडे काळबादेवी नावाचं मंदिर आहे, काळबादेवीचं मंदिर आहे सेटच्या बाहेरच एकदम. हे बघा किती सुंदर असं मंदिर आहे आणि हे बघून तुम्हाला खरंच आनंद होईल नक्कीच. हे बघा काळबादेवी मंदीर, हे बघा किती पुरातन काळातलं खूप छोटंसं असं टुमदार मंदिर आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन बघूया, मला जर परमिशन दिली तर दाखवतो. धन्यवाद. तर मी आलेलो आहे आतमध्ये. हे बघा किती सुंदर आणि छान पद्धतीचं मंदिर आहे, छोटंसं टुमदार. हे बघा, घ्या दर्शन मित्रांनो. हे बघा, हे काळबादेवी, आजपर्यंत आपण मुंबईची काळबादेवी रोड हे स्टेशन माहिती होतं, पण काळबादेवी साक्षात तुम्हाला आज मी दर्शन घडवलेलं आहे. हे पहा किती सुंदर गाभारा आहे. हे पहा, छानसं टुमदार छोटंसं मंदिर आहे आणि आम्ही नशिबवान समजतो की आम्ही इकडे मढला शूटला येतो, परंतु अशा ठिकाणी फार कमी यायचा योग मिळतो आणि तो आज मला लाभलेला आहे. खूप आनंदी आहे आणि तुम्हालाही खूप आनंद झाला असेल. तर पुन्हा एकदा सुंदर असं देवीचं दर्शन घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.